नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण कोल्हापूरमध्येच आहे, कळंबा या एरियामध्ये राम गल्लीमध्ये आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी आल्यानंतर स्पेशली तुम्हाला काही गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आता मी आहे घराच्या एका तिसऱ्या मजल्यावर आणि या ठिकाणी त्यांनी छान अशी बाग फुलवलेली आहे आणि यामध्ये अनेक फळं झाडं लावलेली आहेत, त्याचबरोबर पालेभाज्या लावलेल्या आहेत. आणि एवढं असून सुद्धा आणखीन एक गोष्ट त्यांच्याकडे विशेष आहे, ते म्हणजे लाकडी घाण्यावरचं तेल त्या स्वतः आता गेली अनेक वर्ष काढतायत आणि याच लाकडी घाण्याचं तेल वापरून, अ, त्या भाज्यासुद्धा इथं आपण करून दाखवणार आहोत. छान पद्धतीने त्यांनी ही सजावट केलेली आहे, एवढी झाडं लावलेली आहेत की मी आश्चर्यचकित झालो. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
हे आपलं पंधरा किलो शेंगदाणे आहेत. हा गुजरातचा शेंगदाणा येतोय, खास तेलासाठी उप-, अ, असतो. हे टपाचं वजन एक किलो आहे. हे वजा केलं तर हे चौदा किलो शेंगदाणे होतात. तर याचं तेल सहा किलो पडते. अ, आपल्या इकडचे, अ, चित्रा, फुलप्रगती हे शेंगदाणे चालतात आणि जे आपल्याकडं दुसरं घुंगरू शेंगदाणे मिळतात त्याला तेलाचं प्रमाण कमी असतं. हे आपलं लाकडी घाणा आहे. हा लाकडी घाण्यामध्ये काढलेलं तेल हे टेम्परेचर ह्याचं वाढत नाही आणि हे खाण्यासाठी एक प्रकारचं एक, अ, चांगला उत्तम प्रकारचं आहे हे तेल. मध्ये आता तेल सुटण्यासाठी आणि पेंड तयार होण्यासाठी याच्यामध्ये थोडं पाणी घालावं लागतं. जर शेंगदाणे मऊ आहेत, किती वाळलेले आहेत त्याच्यावर ते तेल, अ, पाणी घालावं लागतं त्याच्यामध्ये. हा पंधरा किलोचा घाणा आहे. ते जास्तीत जास्त पंधरा किलो आणि कमीत कमी तेरा किलो, अ, घालून शेंगदाणे आपण तेल काढू शकतो. हे आता आपलं, अ, पन्नास टक्के तेल यातून पडलेलं आहे, आता थोडंफार राहिलेलं आहे, ते आपण परत आता असं टाकून परत ते त्याचं तेल काढून घेणार आहोत.
हे आपलं शेंगदाण्याचं तेल आता तयार झालेलं आहे. हे अशा पद्धतीनं तेल येतं. हे आपलं अठ्ठेचाळीस तासात ठेवल्यानंतर हे पूर्ण प्युअर होतं आणि ह्याचा गाळ बसला जातो खाली. पूर्ण आपलं नितळलेलं तेल आहे, याचा गाळ वगैरे सगळा पूर्ण बसलेला आहे. आता हे बॉटलमध्ये भरण्यासाठी रेडी झालेलं आहे. प्रकारे आपण कापड लावून ह्याचा गाळ काढलेला असतो. हे फिल्टर असं केलेलं असतं, हे कापड लावून. हे आपलं शेंगदाण्याचं तेल आहे, पाच लिटरमध्ये येतं. हे पंधराशे रुपयाला बसतं. शेंगदाण्याचंच तेल आहे, एक लिटर तीन साडेतीनशे रुपये आपलं येतं. हे मोहरीचं तेल येतं. हे मोहरीचं तेल एक लिटरमध्ये हेही साडेतीनशे रुपयेमध्ये बसतं. हे आपलं खोबऱ्याचं तेल आहे, हे चारशे रुपये लिटरमध्ये. आणि हे आपलं सूर्यफुलाचं तेल आहे, हे तीनशे वीस रुपये लिटर आहे. हे आपलं नेहमीच्या तेलापेक्षा कमी लागतं हे तेल. आणि जर महिलांचं असं गैरसमज आहे की आपलं आर्थिक बजेट कोलमडतं वगैरे, तर असं काही नाही आहे. कारण हे जर तुम्ही दीडशे रुपयानं तेल आणला, ते दोन लिटर वापरला, तर हे तीनशे रुपयाचं तेल एक लिटरच तुम्हाला लागणार आहे. हे कमी लागतं तेल. शेंगदाण्याची पेंड आहे, ही आपली चाळीस रुपये किलोनेही जाते. एक्सपेलरमध्ये तयार केलेली पेंड आहे, दुसऱ्या मशीनमध्ये तयार केलेली आहे. ही आपली सूर्यफुलाची पेंड आहे, ही पण आपली ही ही तीस रुपये किलो.
कशी आहे ही? ही झाडं किती आहेत आता गच्चीवर तुम्ही लावलेत आणि कधीपासून तुम्ही अ, ह्या झाडांची आता लागवड करता तिथं?
तरी साधारण ही एक दीडशेच्या आसपास असेल ही झाडं, दीडशे झाडं आहेत, भाजीपाला फळांची वगैरे सगळी मिळून.
दीडशे झाडं लावलेत. बर. हम्म.
आणि हे मी दोन वर्ष दोन तीन वर्ष झालं करतोय, म्हणजे लॉकडाऊनपासून थोडी थोडी सुरुवात केली.
प्रेक्षकांना दाखवायचे आहेत की या ठिकाणी कोणकोणती झाडं आहेत. आपण आता एक एक झाडं बघूया.
चिक्कूचं झाड आहे, हे आता सहा महिने झालं लावलेलं आहे.
बर.
हे कलमी झाड असल्यामुळे याला पटकन चिक्कू लागतात, म्हणजे सहा महिन्याच्या आतच याला चिक्कू लागायला चालू होतात. तर हे आहे आपलं ड्रॅगन फ्रूट. ड्रॅगन फ्रूटचे आम्ही दोन तीन फळं खाल्लेली आहेत. हे पण आत्ताच ह्या पावसाळ्यातच लावलेले आहेत, सहा महिने झालेले आहेत. म्हणजे सगळी झाडं ही अशी सहा महिन्यातच आत्ताच लावलेली आहेत झाडे.
ओके. हे लिंबूचं केवढं आहे?
हे लिंबूचं पण झाड आता हे वर्ष झालं याला,
ओके.
पण आता फळं लागायला चालू झाले.
ह्याला फळं लागायला चालू झालेले आहेत.
हो, लिंबू यायला लागले. लिंबू दाखवा.
हे लिंबू आहेत बघा.
आणि हे कशा प्लास्टिकच्या बॅग मध्ये लावलंय का हे?
हे का हां हे ग्रो बॅगमध्ये लावलेलं आहे.
हा, हे हा.
परत माती ह्याची हलकी ठेवलेली आहे, जास्त टेरेसवर ओझं होऊ नये म्हणून यासाठी त्याच्यामध्ये आपला वाळलेला कचरा, ओला कचरा, परत आपली शेंगदाण्याची फोलं, भाताचा भुसा, हे असं सगळं घालून ह्या हलकी माती केलेली आहे, जेणेकरून बाहेरचं खत कोणतंही नाही आहे.
बर. हम्म. म्हणजे इतर कुठल्या खत वगैरे बाहेरचं वापरत नाही तुम्ही?
मी गांडूळ खत घरीच करते, शेणखत असतं आपलं, आणि ओला कचरा म्हणजे आपलं घरातीलच ओला कचरा, किचन गार्डनचा, हां लाल माती आहे आपली.
हा. त्याच्यात टाकताय. आणि माती कसली, काळी आहे का लाल आहे? लाल माती वापर.
हां, माती थोडीशीच आहे त्याच्यामध्ये, जास्तीत जास्त ओला कचरा, सुका कचरा हे घालूनच तयार केलेली माती आहे.
हं हं.
तर हे आपलं रामफळाचं झाड आहे.
वा, छान.
हे थोडंसं म्हणजे ह्याला जास्त वेळ लागतो, हा हे पटकन वाढत नाही झाड.
बर.
हे आपला भाजीपाला आहे, ह्याच्यामध्ये हे बटाट लावलेले आहेत. हे आपलं आहे चंदन बटवा, म्हणजे आपलं गरगट वगैरे करायला हे उपयोग येते. हे मोहरी, हे पालक, पालक बघा केवढा मोठं मोठं मोठी मोठी पानं आहे त्याची. असं पाहुण्यांना वगैरे जास्त असेल तर देतो आम्ही, विक्रीसाठी नाही आहे खरे. हे फ्लावर, आता हे दुधी भोपळा बघा, हा कसा किती छान लागलाय बघा. हे आत्ताच लावलेलं आहे, पण त्याची क्वालिटी बघा कशी आहे, कसा दिसतोय. हे पेरूचं झाड आहे, हा एक किलोचा पेरू असतो ना त्याचं झाड आलंय झाड आहे. हे आपले पेरू लागलेले आहेत. आता हा एक पेरू आहे, इथे लागलेले आहेत. पण मी हरभऱ्याचं लावलेलं आहे, त्यालाही आता फुलं लागलेले आहेत. हे आपलं सफरचंदाचं झाड आहे. हे आपण म्हणतो की काश्मीरमध्येच फक्त सफरचंद लागतात, पण तसं नाही. हे हार्मन नाईन्टी नाईन ह्या प जातीचं हे झाड आहे आणि ह्यालाही आपल्या इथंही झा ह्याला फळं येतात. हे मी आत्ता लावले, पण ह्याला येतील ह्या एक दोन महिन्यामध्ये ह्याला फळधारणा होईल. हे आपलं अननसचं झाड आहे. हे काय मी विकत आणलेलं नाही किंवा काय नाही, हे आपलं घरीच अननस खाऊन त्याचं जे वरचं असते ना ते लावलेलं आहे. आणि हे आपलं टायर आहेत, ह्या टायरमध्येच लावलेलं आहे, कारण वेस्टेज काय घालवायचं नाही आहे, पण आहे त्या ह्याच्यामध्ये कमी खर्चामध्येच आपण हे ह्याच्यामध्ये लावलेलं आहे. फुल नाही लागलेलं वाटतं.
हे वांग्याचं आहे, परत हे कोबीज आहे, कोबीज लागलेला पाहू शकताय. हे कोबीज आता हे कोबीजचं भा हे झालंय. हे मेथीचे भा भाजी आहे.
ऑर्गॅनिकमुळे हे हे आता तुम्ही वांग पाहताय ना, हे केवढी साईज मोठी आहे बघा. ही पोकळ्याची भाजी आहे, असंच खाऊन टाकलेलं आहे. हे बघा डाळिंबाचं झाड आहे, हे आता डाळिंब डाळिंब लागलेलं आहेत. हे टोमॅटो आहेत, इथं वटाणा आहे, शेपूची भाजी आहे. हे आता स्ट्रॉबेरी खाण्यासाठी महा महाबळेश्वरला जायची गरज नाही, आपल्या घरात सुद्धा येऊ शकते ही, आपल्या गार्डनमध्ये आपण लावू शकतोय.
मित्रांनो, स्ट्रॉबेरी बघू शकता की कोल्हापूरमध्ये आलेली आणि गच्चीवर आलेली ही स्ट्रॉबेरी आहे. टेरिसवर छान अशी गार्डन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही फळबाग आहे. खूपच मस्त. आणि आता मी टेस्ट करतो, खूपच मस्त आहे, खूप भारी वाटलं मला. आणि अनेकांसाठी प्रेरणा ही, कारण की बऱ्याच लोकांच्या गच्च्या अशा बंद पडलेल्या असतात, तिथं काहीच नसते, कोण वर्षानुवर्ष तिथं जात नाहीत. कधीतरी एखाद्या वेळेस जेवणाची पार्टी असली तर वर जातात लोकं, पण त्यांनी या गच्चीचा खूप छान वापर केला आहे, हे मला फार आवडलं. आणि स्ट्रॉबेरी पण छान आली आणि अनेक फळं इथं आलेली आहेत. घरच्या घरी ऑर्गॅनिक पद्धतीचं जेवण, अ, तुम्ही तयार करून खाऊ शकता, यासारखी चांगली गोष्ट नाही आहे.
आपलं शेवग्याचं झाड आहे, हे छोट्याशाच ग्रो बॅगमध्ये आलेलं आहे. हे बघा, हे आता वेलदोड्याचं झाड आहे.
खूप मोठं झालेलं आहे, याच्यापेक्षाही हे अजून जास्त होते. इथं खाली येतात वेलदोडे. हे आपलं स्टार फ्रूटचं झाड आहे. तर ह्याला आता आणल्यापासून फक्त सहा महिने झाले. सहा महिन्यात ह्याला फळं बघा किती आलेले आहेत. मोसंबीचं झाड लावलेलं आहे. ही पहिल्या सीझनची मोसंबी आहेत आणि आत्ता दुसऱ्या सीझनची ही आत्ता सुरुवात झालेली आहेत बघा. पण आपल्या गार्डनमधलीच ताजी ताजी भाजी घेऊन त्याची भाजी करणार आहोत. हे आता टोमॅटो आहेत, हे टोमॅटो आपण तोडून घेऊया. हा एक आहे. हे बघा, हे वांग आहे. आपण आता हे कट करून घेऊया. हे बघा, हे खूप मोठं झालेलं वांग आहे. हे आता ही ताजी ताजी कोथिंबीर आपण काढूया.
आणखीन एक वांग बघा लपून बसलं इथं. सगळी भाजी आम्ही इथं तोडून घेतलेली आहे ताजी ताजी. अं, ह्याच्यामध्ये कोथिंबीर आहे, टोमॅटो आहेत आणि वांगी सुद्धा मोठ्या आकाराची आहेत. आता आपण ह्याची भाजी करणार आहे. चला तर मग बघूया कशी लागते. तर बागेतलं ताजं ताजं तोडलेलं आत्ताच स्टार फुल आणलेलं आहे आणि आकार बघू शकता तुम्ही, त्याचा स्टार सारखा आहे, स्टार फिश वगैरे असतो तसं टाईपमध्ये. आणि ह्याच्यावर मीठ आणि थोडासा चाट मसाला घातल्यावर आ खूप छानच लागतंय. आपण टेस्ट करूया आता. खूपच मस्त आहे. आहा.
ओला कचऱ्याचं कंपोस्ट केलेलं आहे, हेच खत मी माझ्या गार्डनमध्ये घालते. ही चटणी घेतलेली आहे आपली कोल्हापुरी तिखट आहे. हा गरम मसाला आहे, हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे आणि हे खोबरं, लसूण आणि आल्याचं वाटण घेतलेलं आहे. आणि ही आपल्या गार्डनमधलीच कोथिंबीर ताजी ताजी घेतलेली आहे. हे आता आपण लाकडी घाण्यावरचं तेल, शेंगदाणा तेल आपण त्याच्यामध्ये टाकूया. हे बघा, हे नेहमीच्या तेलापेक्षा हे आपलं घाण्यावरचं तेल खूप कमी लागतं, कारण हे घट्ट असतं तेल. तर कांदा टाकूया आपण पहिल्यांदा. कांदा लाल झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालूया.
आतमध्ये.
हा खोबरं लसूण आल्याची पेस्ट आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालूया, थोडासा गरम मसाला आणि थोडंसं लाल तिखट, कोल्हापुरी लाल तिखट. आणि चवीनुसार मीठ घालूया. आता आपण वांगी घालूया त्यामध्ये.
आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. हे आपल्या गार्डनमधलीच वांगी असल्यामुळे ह्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता तेल बघा, हे कमी घातलेलं आहे तरी पण याला कट किती आलेला आहे बघा, तवंग आलेला आहे तेलाचा. आता आपण कोथिंबीर घालूया याच्यामध्ये थोडीशी. आता आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे, हे पाहू शकता तुम्ही. ह्या भाजीला तेल खूप कमी लागलेलं आहे. आपले घाण्यावरचं तेल असल्यामुळे याला तेल कमी लागलेलं आहे, तरी त्याला तवंग किंवा कट कसा दिसतोय बघा याला. किंवा फोडणीचं इथं तेलकट डाग वगैरे किचनवर पडलेले असतात, तर आपल्या घाण्यावरच्या तेलाचं वैशिष्ट्य असं आहे की हे तेलकट होत नाही जास्त, आपली फरशी, किचन कट्टा वगैरे तेलकट होत नाही, हे वैशिष्ट्य आहे. जर समजा तुम्ही स्टाईल्सवर आपल्या तेलाचे डाग पडू शकत नाहीत किंवा ते राहू शकत नाहीत, तर आपल्या शरीरात आपण ते जर तेल वापरलं तर त्या तेलात म्हणजे कोलेस्ट्रॉल वाढतंय किंवा ब्लॉकेज होतात. ह्या तेलानं ब्लॉकेज वगैरे होत नाहीत, ते आपल्या शरीरात साठून राहत नाही तेल. माझं नाव सुजाता सागर पाटील, हे माझे मिस्टर सागर पाटील, ही माझी आई आणि हा माझा मुलगा. तर माझ्या ह्या व्यवसायासाठी मला हे सर्वजण मदत करतात.
तर मित्रांनो बघू शकता की वांग्याची भाजी खूप छान झालेली आहे आणि खूप मस्त दिसते. आपण नेहमी हॉटेलचं वगैरे खात असतोय, वेगवेगळ्या थाळ्या घेत असतोय, पण अशा पद्धतीनं ऑर्गॅनिक ज्या पद्धतीने पिकवलेली ही वांगी आणि घाण्यावरचं तेल आणि मस्त अशा भाकरी आपण आज टेस्ट करणार आहोत. मस्त झालंय, मसाला त्यांचा झणझणीत आहे आणि प्रॉपर शिजलेले आहेत वांगी आणि ह्याच्यामध्ये जास्त कट पण नाही आहे, पण वरच्या बाजूला तुम्ही बघू शकता की मसाला पण आहे भरपूर. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. तुम्हाला जर लाकडी घाण्यावरचं तेल पाहिजे असेल तर नक्की या ताईंना संपर्क करा.